नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवकाली 40 क्विंटल किमान दर 7,700 रुपये, कमाल दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 7,850 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 15 क्विंटल किमान दर 4,000 रुपये, कमाल दर 5,226 रुपये, सर्वसाधारण दर 5,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली 480 क्विंटल किमान दर 4,850 रुपये, कमाल दर 5,350 रुपये, सर्वसाधारण दर 5,100 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 145 क्विंटल किमान दर 4,080 रुपये, कमाल दर 5,425 रुपये, सर्वसाधारण दर 4,860 रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा आवकाली 55 क्विंटल कमाल दर 5,400 रुपये जात आहे. चाफा हरभरा.